New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सार्वजनिक आरोग्यास अपायकारक व विषारी मावा बेकायदेशीररित्या विक्री केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी चार पानटपरी धारकांविरोधात कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. दस्तगीर बाळू जमादार, निलेश काशीनाथ पाटील, अरबाज राजू मुजावर आणि जमीर ख्वाजा हुसेन शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल सुकुमार कृष्णा बरगाली यांनी दिली आहे. संशयितांनी आपल्या पानटपऱ्यांवर कोणताही वैधानिक इशारा अथवा लेबल नसताना सुगंधी सुपारी, तंबाखू व पत्त्यांचे मिश्रण तयार केलेला विषारी आणि अपायकारक मावा विक्रीस ठेवला होता. शिवाजीनगर पोलिसांनी एकूण चार हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून यामध्ये एकोणीस पुड्या मावा, पाचशे ग्रॅम सुगंधी तंबाखू, तयार मावा व रोख रक्कम यांचा समावेश आहे. शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे करत आहेत. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील बेकायदेशीर मावा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे.